कोपरखैरणे गावातील सुकन्या अक्षता म्हात्रे या विवाहितेवर शीळ डायघर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणेश घोळ गणपती मंदिराच्या आवारात अत्याचार करून तिचा अमानुष खून करण्यात आला. लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्यासोबत माजी खासदार संजीव नाईक, भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक इत्यादींनी दिवंगत अक्षताच्या माहेरच्या आगासकर कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तर या प्रसंगी सदर प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी आमदार गणेश नाईक यांनी केली आहे.
या कोपरखैरणे गावची कन्या सौभाग्यवती अक्षता म्हात्रे आगासकर हिचं जीवनाचा अंत जितक्या वाईट परिस्थितीत झाला त्याची एकूण आठवणसुद्धा माणसाला यातना देणार आहे. आणि हे अशा परिस्थितीमध्ये मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर तिचा खून करण्यात आला. या अशा गुन्हेगारांना मी तर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करेन की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी आणि या घटकाला फाशीची सजाच लागेल अशा प्रकारची त्या ठिकाणी खूनगाठ बांधावी.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.